हाय मित्रांनो, आज बनवणार आहेत आहे बनवणार आहेत नवीन पद्धतीने चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी तरी बघा, चिकन अर्धा किलो आणि चिकन अर्धा किलोला तांदूळ अर्धा किलो बिर्याणीचं. आणि का ह्यात घेतला टमाटर, कांदा, कोथिंबीर चिरून घेतलेली सध्या. बघा, हे मसाला घरकुल, सुहाना आणि एव्हरेस्ट. आता दोन तीन पळ्या तेल टाकायचं कढईत. हो असं तेल टाकून तेल गरम करून द्यायचं. आता तेल गरम झाल्यात कांदा कोथिंबीर टाकून घ्यायचं. कांदा कोथिंबीर टाकली आता मोनाने. आता टमाटे टाकले ना एका वेळेस. आता टमाटे टाकलं मोनाने. एकच नंबर बिर्याणी करते मोना. बघा, मला एवढी जमत नाही. मी करतो बिर्याणी पण मला जमत नाही एवढी. बघा, असं परतून द्यायचं. आता कांदा ते गरम होऊन झाला आहे. आता त्यात चिकन टाकायचं. हळद मीठ लावलेलं चिकन टाकायचं बघा. त्याला चांगलं परतून द्यायचं. पोरं म्हणली आज चिकन बिर्याणी खायची पप्पा मला. पोर पोरीला चिकन बिर्याणी आवडते बघा.
After looked Ran billing sang met Took
Swara, इकडे बघ. चिकन बिर्याणी आवडते का? आवडत नाही का? आवडत म्हणली की. बघा, इकडे समर्थला बी चिकन बिर्याणी आवडते.
Drafter on the
ती म्हणलं आज पप्पा चिकन biryani करायची तू स्वरा समर्थ. त्यामुळे आज आम्ही नवीन पद्धतीने चिकन बिर्याणी बनवत आहेत.
Test jump after.
ती बारक Prithviraj काय खात नाही चिकन बिर्याणी. Swara आणि समर्थ हे दोघं चिकन बिर्याणी खातात आणि आम्ही नवरा बायको चौघजण. तेव्हा चांगलं तेलात परतलं आता चिकन. आता मसा मसाला टाकून घ्यायचा त्यात. आता मसाला टाकला त्यात. आता मसाला टाकून आणि परतून द्यायचं चांगलं. लय वेळ परतून द्यायचं म्हणजे मस्त होतं चिकन बिर्याणी. चिकनला बघा हे तेल चांगलं सुटलं. आता तेल सुटूस तर चांगलं परतून द्यायचं. बघा, आता किती भारी वाटतं बघा चिकन. पूर्ण तेल सुटलंय. आता ह्यात पाणी वतायचं दोन तांबे. अर्धा किलो तांदूळाला दोन तांबे पाणी वतायचं. एक तांबे वतला, ही दुसरा तांबे वतला. दोन तांबे पाणी वतायचं अर्धा किलो तांदूळाला. बघा, हे अर्धा किलो तांदूळ. आता बघा उकळी फुटली. आता तांदूळ टाकायचं लगेच. तांदूळ टाकून घ्यायचं. उकळी फुटली बघा आता. टाका तांदूळ. तांदूळ टाकलं की हलवून घ्यायचं थोडं, नाही तर टाकते चावल भात.
आता बिर्याणी शिजत आली बघा. आता ह्याच्यावर परात झाकायची. परात झाकली म्हणजे मोकळी फट बिर्याणी होती. परात झाकून घेतली ह्याच्यावर. आता बिर्याणी तयार झालेली आहे मित्रांनो. तर या बिर्याणी खायला बघा, टोटल एकच नंबर बिर्याणी झाली हो, मोकळी फट. कशी वाटली बिर्याणी बघा. काय मित्रांनो, या बिर्याणी खाया. बिर्याणी तयार झालेली आहे, तर या जेवण कराय.
एकच नंबर झाली बिर्याणी.
एकच नंबर बिर्याणी झाली.
मम्मीच्या हातात चव एकच नंबर आहे.